मनोजभाई भगत, अजित कसार, त्यांचे सर्व असंख्य सहकारी ज्यांच्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशाच्या निमित्ताने स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडणूक प्रचार प्रमुख, राज्याचे कर्तबगार कृषी मंत्री, महाराष्ट्राची राजकीय तोफ आदरणीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब, जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष सुद मधुकरराव पाटील, माझे ज्येष्ठ सहकारी सुद अतिकभाई खतीब, आमदार अनिकेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली आजचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतो आहे ते मनोजभाई भगत, अजितजी कासार, नम्रताताई कासार, रमेश नागावकर, संतोष कांबळी, प्राजक्ताताई मकुम, प्रीतीताई शौलकर, तृप्ती घाग, शशिकांत पारवे, नरेश दोडकुळकर, रिया मयेकर, विकास दिवेकर, नरेश पाटील, संतोष पाटील, मुबस्सीर लालसे, सचिन the Patil, Pratik Dalvi, Mahesh Mapgaonkar, Manish Nandgaonkar, Pravin Chaulkar, Kashinath Waghmare, Disha Chandgaonkar. कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री अमित नाईक, शिवधन मतदारसंघाचे अध्यक्ष श्री मोहम्मदभाई मेमन, व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित असलेले या तालुक्याचे अध्यक्ष फैरोजभाई गलते, स्मितादिदी खेडेकर, विजय पैर, संजय गुंजाळ, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले रोहाचे अध्यक्ष विनोद पाशिलकर, माणगावचे अध्यक्ष सुभाष केकाणे, वशाहून आलेले श्रोत महादेवराव पाटील, दर्शनजी विचारे, पेणचे अध्यक्ष आमचे मतदारसंघाचे नरेश ठाकूर, दयानंद भगत, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी आमचे शादाबाई, सर्व सन्मान्य व्यासपीठ, कदाचित कोणाचं नाव वेळावी या ठिकाणी घ्यायला जर काही चुकून राहिलं तर माझे सर्व सहकारी, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, मनोजभाई आणि अजितभाईच्या समेत आलेले माझे सर्वच या तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, तालुक्यातील महिलांच्या अध्यक्षा मृणाल खोत, आशिकाताई, आमच्या प्रतीक्षाताई, सर्वच कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीलाच या विभागाचा खासदार म्हणून धनंजयजी राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे निवडणूक प्रचार प्रमुख, तुमच्या प्रचाराची सुरुवात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीमध्ये होते. तुमचं मी अंतःकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो, तुमचं मी आभारी मानतो. आणि आज या भूमीमध्ये आपण या ठिकाणी आलात आणि रायगडच्या राजकारणाला, मनोजभाई केवळ मुरुडच्या राजकारणाला नव्हेच, तर रायगडच्या राजकारणाला कलाटणी देण्याच्या क्षणाचे साक्षीदार धनंजयजी तुम्ही झालात आणि आम्हाला सर्वांनाच तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला याचं साक्षीदार बनण्याचं भाग्य मिळत आहे, त्याच्याबद्दलचा मनापासूनचं समाधान या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं आहे मनोजभाई, मी गेले अनेक वर्ष तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला पाहत आलो. राजकीय जीवनामध्ये शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकेकाळचा काँग्रेस पक्ष याचा संघर्ष सातत्याने झाला. हा मतदारसंघ म्हणजे धनंजयजी बॅरिस्टर अंतुले साहेबांचा विधानसभेचा मतदारसंघ. एकेकाळी अंतुले साहेबांनी या मतदारसंघातून राज्याचं नेतृत्व केलं, राज्याचे मुख्यमंत्री झाले, देशाचे मंत्री झाले, असा हा मतदारसंघ. मरोम वांगारे साहेब जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, असा हा मतदारसंघ. दादासाहेब खेडेकर, माधव म्हात्रे हे सगळे सहकारी माझ्या सभेत या कालावधीमध्ये काम करत होते, असा हा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये वेगवेगळ्या राजकीय घडामोडी त्या ठिकाणी झाल्या. अनेक घडामोडीचा मी साक्षीदार या ठिकाणी राहिलो. पण आज दुसऱ्यांदा प्रवेश मुरुड तालुक्यामध्ये होतो. आज प्रवेश धनंजयजी तुमच्या शुभ हस्ते होत आहे आणि एक प्रवेश आतिकबाई मंगेश दांडेकर आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा प्रवेश प्रवेश आर आर पाटील राज्याचे गृहमंत्री असताना मुरुडला झाला. दोन पक्षप्रवेश मुरुडकरांनी अनुभवले, तो पक्षप्रवेश आणि आजचा पक्षप्रवेश, हे दोन्ही पक्षप्रवेश मुरुड तालुक्याच्या राजकारणाला, समाजकारणाला एक विधायक पद्धतीची वळण देणारे ठरले. ते सुद्धा आज मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. मनोजभाई, तुम्ही अजित आज या ठिकाणी भावूक झालात. तुमच्या तोफा कशा पद्धतीने जडलेल्या आहेत मी माझ्या स्वतःच्या राजकारणामध्ये अनेक वेळा त्या ठिकाणी अनुभवलं. दीर्घकाळ एका राजकीय पक्षामध्ये प्रवेश केला, प्रवास केल्याच्या नंतर एखाद्या पक्षाचा त्याग करून नवी उमेद, नवी ऊर्जा, नवी स्वप्न मनामध्ये ठेवत मुरुड तालुक्याच्या भवितव्यासाठी ज्याला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात, स्वाभाविकपणाने गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय वाटचालीचं तुमच्या नजरेसमोर येणं मी समजू शकतो आहे. तुमच्या सर्व सहकार्याने ताकद आणि शक्ती दाखवली. धनंजयजी, तीन दिवसापूर्वी शिक्कामोर्तब झालं, तुम्हाला त्यांच्या समोरच मी फोन लावला आणि आजच्या अठ्ठेचाळीस तासाच्या हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम सर्वांनी प्रचंड मेहनत, आमचा हसमुख पण या ठिकाणी आहे, सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली, इस्माईल या ठिकाणी आहे, सर्वांनी मेहनत या ठिकाणी घेतली आणि आजचा एक सुखद राजकारणातला दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतिहासात मुरुड तालुक्यामध्ये उजाळला गेला, त्याच्याबद्दलचं समाधान या निमित्ताने व्यक्त करतो. राजकारणामध्ये अनेक वेळेला वैचारिक संघर्ष त्या ठिकाणी होत असतो, परंतु विकासाची कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आपण योग्य पद्धतीने पावलं उचलली. दोन हजार सहा ते दोन हजार तेरा चौदा पर्यंतचा कालखंड मुरुड शहराच्या आणि मुरुड तालुक्याच्या ग्रामीण भागातल्या विकासासाठी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पालकमंत्री या नात्याने मोठ्या प्रमाणावरती योगदान देता आलं. मुरुडची पाणी पुरवठ्याची योजना असेल, पर्यटनावरती आधारित असलेल्या अनेक गोष्टी असतील, याचा उल्लेख विजय पैर यांनी या ठिकाणी केला. शहरात वेगवेगळे समाज आहेत, छोटे छोटे समाज आहेत, या सर्व समाजाच्यासाठी काही ना काहीतरी सेवा करण्याची संधी त्या कालावधीमध्ये मिळाली आणि त्याच्यातून या शहरामध्ये सुद्धा एक भक्कमपणाची पावलं त्या ठिकाणी उचलता आली. धनंजयजी, दोन हजार दहा सालामध्ये अर्थसंकल्प मांडला.
दोन हजार दहा सालामध्ये अर्थसंकल्प मांडत असतानाच त्या कालावधीमध्ये राज्य सरकारची अट होती की पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर करायची असतील तर दहा टक्के लोकवर्गणी भरावी लागत होती. परंतु माझ्या अर्थसंकल्पी भाषणात दोन पिण्याच्या पाण्याची योजना मी त्यावेळेला अर्थसंकल्पी भाषणामध्ये नमूद केल्या, एक माथेरानची आणि दुसरी मुरुडची. दोन्ही माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या नव्हत्या, पण मुरुड पर्यटनावरती आधारित. आजही मला सांगायला अभिमान वाटतोय की सातशे वीस किलोमीटर लांबीच्या या कोकणच्या किनारपट्टीमध्ये सर्वाधिक पर्यटक जर का कुठे येतात तर ते माझ्या मुरुडमध्ये येतात. त्या शहरातली पिण्याच्या पाण्याची योजना दहा टक्के लोकवर्गणी पूर्णपणाची माफ करत, राज्य सरकारच्या बजेटमधून पूर्णपणाची तरतूद त्या ठिकाणी करत आंबोलीच्या धरणातून आपण योजना त्या ठिकाणी केली. आणि आज माझे मुरुडकर एप्रिल, मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये पर्यटक यायचे, थांबायचे, व्यवसाय पूर्णपणाने खंडित व्हायचा, गावामध्ये पिण्याला पाणी नसायचं. आज माझे मुरुडकर या ठिकाणी सगळे पत्रकार मित्र साक्षी देऊ शकतात की पूर्णपणाचं पाणी फिल्टर सहित त्या ठिकाणी मिळू शकत आहे. एक नागरिक या नात्याने मला सेवा करण्याची संधी दिली, त्या मुरुडकरांचे सुद्धा या निमित्ताने मी आभार मानू शकतो. राजकारणामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला ताकद आणि शक्ती आजमावण्याचा प्रयत्न झाला, तुम्ही संघर्षासाठी होतात, पाच वर्षापूर्वी तुम्ही निवडणुकीमध्ये सोबत होतात. अलिबाग विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी चालू असताना बरोबरीने होती, पण माझा मुरुड तालुका लागला आणि तिथून जो काय वातावरण बदललं गेलं आणि एकोणीस सालातला निकालच बदलला. धनंजयजी चौदा सालामध्ये मी सात आठ फेरा पुढं होतो, नंतर मी पाचव्या पिछाडीवरती गेलो. तशीच रिप्लिका दोन हजार एकोणीसमध्ये झाली. पाच सहा फेरा मी पुढे गेलो, माझं मताधिक्य गीते साहेबांनी कापलं. दोन हजार तेरा चौदाव्या फेरीत गीते साहेब आठ दहा हजारांनी पुढे गेले. त्यांना वाटलं चौदा सारखंच होणार, बाहेर गेले, विजयाची विक्टरी दाखवली. मातोश्रीला फोन झाला, मोदी साहेबांचं सरकार येणार होतं, त्याच्यामुळे तिथलं नाव नक्की करा अशी पण विनंती झाली. पण मुरुड तालुका लागला, इतर तालुक्यातले वेगवेगळे भाग लागले आणि मतमोजणीच्या सोळाव्या टप्प्यापासून जो फरक होत गेला तो तेहतीस हजाराच्या मताधिक्याने मला यश मिळू शकलं. त्याच्यात या मतदारसंघाचा सुद्धा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी राहिला. श्रीवर्धन मतदारसंघाचा राहिलाच, पण अलिबाग रोहा विधानसभा मतदारसंघाने मुरुड विधानसभा मतदारसंघाने सुद्धा दोन हजार चौदा सालामध्ये मला जवळपास वीस हजारचं मताधिक्य दिलं होतं. दोन हजार एकोणीस सालामध्ये सुद्धा मनोजी सर्वांनी समर्पितपणाने त्या ठिकाणी काम केलं आणि त्याच्यातून अठरा एकोणीस हजाराचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं. आरोप केला जातो. आज या जाहीर सभेमध्ये या निमित्ताने सांगायचं आहे, काल परवा ज्याला बैठक झाली ज्याच्याबद्दल तुम्हाला काहीतरी वेगवेगळी विशेषणं लावली गेली, त्याच्यामध्ये तुमच्याबद्दल आणि अजित कासारांच्या बद्दल सांगितलं गेलं की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी काहीतरी बरं वाईट केलं म्हणून मा शिवसेनेची शेका पक्षाची सीट पडली आणि पस्तीस हजारांनी महेंद्र शेठ दळवी निवडून आले. ते सगळं तुम्ही बोलत होतात असं कालच्या बातमीमध्ये मी पाहिलं.
तुम्हालाही माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. मी आज जाहीररित्या या ठिकाणी सांगतो आहे, एकोणीस सालच्या माझ्या विजयामध्ये काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाचा वाटा होताच, पण दोन हजार एकोणीस सालामध्ये महेंद्र शेठ दळवी पस्तीस हजारच्या मताधिक्याने निवडून येत असताना माझी फुटक्या कवडीची नगभर सुद्धा मदत झाली नाही. मी आघाडीचा धर्म पाळून त्या कालावधीमध्ये काम केलं. मी विचारलं त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाला, अलिबागला मी यायचं आहे का? त्यांनी सांगितलं की अडीच हजारापेक्षा तुझी मतं नाहीत, तुझ्या पक्षाच्या कार्यालयामध्ये मी बैठक घेतो, तिथे ती मला मिळते. मी विचारलं मी मुरुडला यायचं का? सांगितलं तुला मुरुडला यायची गरज नाही, काही या ठिकाणी आहेत त्यांची खबरदारी घेतली जाईल. आमचा रामभाऊ सपकाळ आहेत, वाजंत्री आहेत, किंवा आज मधुशेठ आपला यशवंतकार पासूनचा पट्टा आहे, तिथे मी यावं का विचारलं का? नाही, तिथे कोणावरती जबाबदारी सोपवली नाही. सांगितल्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही. पण मी आजही सांगतो की माझ्या विजयामध्ये तुमचा वाटा होता, पण अलिबाग सारखा बालेकिल्ला जो तुमचा सत्तावन्न सालापासून तो राहिला, दोन अपवाद सोडले खानविलकर साहेबांचा, नारायणराव भगत साहेबांचा आणि पप्पा मधुशेठ ठाकूरांचा, सातत्याने शेतकरी कामगार पक्ष विजय होत आला. त्या मतदारसंघात तुम्हाला मी पस्तीस हजार पाडू शकतो, तर या मतदारसंघात माझंच बल आहे, मग तुमचं काय राहिलं? मी तुम्हाला पस्तीस हजारांनी पाडू शकतो याचा अर्थ माझ्या वीस हजारच्या मताधिक्यात तुमचा काही हिस्सा नाही असं तुम्ही बोलतात, मी नाही बोलत, आजही नाही बोलत. तुमचा हिस्सा वाटा होताच, हे मी नाकबूल कधी करत नाही, पण पस्तीस हजाराने तुम्हाला मी अलिबाग मतदारसंघामध्ये पाडू शकतो, तर मी या जिल्ह्याचा अनक्राऊन किंग आहे राजकीय, असंच म्हणावं. पण राजकारणामध्ये स्वतःचा अपयश लपवायचा असेल तर दुसऱ्याला काहीतरी बोलावं लागतं, ते तुम्ही बोलत आलात, त्याच्यामुळे ही स्थिती ओढली. मनोज भगत, अजित कासार पक्षामध्ये येईल, अरे कोणाला सांगायला गेलं असतं तर सांगितलं असतं तुम्ही आम्हाला वेडाच काढता. ही मंडळी कधी शेतकरी कामगार पक्ष सोडू शकली नसती. ही का सोडू शकली? तुमची असलेली भूमिका सातत्याने बदलत गेली. व आज मी दावा करतोय, एकोणीसशे बावन्न सालापासून संसदीय लोकशाही पदाच्या निवडणुका झाल्या, या राज्य या जिल्ह्यामध्ये तुम्ही सर्वजण साक्षीदार आहेत. काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाचा सतत संघर्ष होत आला. धनंजयजी, आमच्या लोकसभा मतदारसंघात एकदा काँग्रेस एकदा शेका पक्ष असंच सतत होतं. आणि अंतुले साहेबांनी ती इतिहास खंडित केला, एकोणनव्वदला आणि एक्याण्णव एक्याण्णव साली अंतुले साहेब दुसऱ्यांदा आले, शहाण्णव साली तिसऱ्यांदा आले. त्याच्यामुळे आता ही परंपरा होती. पण आज मला सांगावंसं वाटतंय, मला कोणावरती टीका करायची नाही. दोन हजार नऊ सालामध्ये पहिला प्रथमच रायगडच्या इतिहासात शेतकरी कामगार पक्ष लोकसभेला आपला उमेदवार उभा करू शकला नाही. त्याचं कारण कोण तुमचं तुम्ही तपासा, मला बोलण्याचं काही कारण. बावन्न सालापासून बालेकिल्ला असलेल्या शेतकरी कामगार पक्ष लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कधी उभा राहिला नाही आणि उभा राहू शकत नाही. असं जे काय होतं ते वातावरण कोणाच्या नेतृत्वाखाली बदललं गेलं याचं कधीतरी आत्मपरीक्षण, आत्मचिंतन तुम्ही करा, एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. मनोज भाई, आज तुम्हाला आश्वस्त करतो, धनंजयजीच्या साक्षीने सांगतो, बाबा त्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो, जी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुनील तटकरे देतो तेवढीच ताकद तुमच्या पाठीमागे उभी राहील, हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो.
विकासाच्या कामाची पूर्णपणाची ताकद उभी राहीलच. दिघी आगरदांडा पोर्टच्या माध्यमातून सुद्धा जे जे काही काम करण्यासारखं शक्य असेल ते ते सुद्धा त्या ठिकाणी केलं जाईल आणि इथल्या स्थानिकांचं स्थान त्या दिघी पोर्टमध्ये सुद्धा आबादी ठेवण्याचं काम हा सुनील तटकरे करेल, असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने देऊ. परवा मी आलो तो महेंद्र शेटनी आमदारांनी जास्ती निधी दिला. त्यांनी आज अनेक वर्षाचं दुःख साळापासून तर मुरुडच्या रस्त्याचं त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महेंद्रभाई आपल्या गावामध्ये मिळाला. महेंद्र शेठ कोण, त्यांनी अधिक निधी दिला, एकेकाळी अंतुले साहेबांनी निधी दिला, एकेकाळी मी दिला आणि आमच्यापेक्षा सर्वाधिक जास्ती निधी त्यांनी दिला. जे दिलं ते दिलं. त्या दिवशी मी तुम्हाला म्हटलं होतं की साळावच्या पुलाचं टेंडर निघेल. तुम्हाला मी चार दिवसापूर्वीची निविदा पाठवतो. साळावच्या पुलाचं टेंडरही निघालं, आगरदांडा ते तुरमाडी पण निघालं, बागमांडला ते बानकोट पण निघालं, केळशी पण निघालं. एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी सागरी महामार्गाचं जे स्वप्न पाहिलेलं होतं त्या स्वप्नाची पूर्तता करण्याच्या दृष्टीकोनातून या राज्य सरकारच्या माध्यमातून महायुतीचं सरकार आहे. एकनाथराव शिंदे त्या ठिकाणी नेतृत्व करतात, देवेंद्रजी नेतृत्व करतात, अजितदादा त्या ठिकाणी नेतृत्व करतात. त्या सरकारच्या माध्यमातून आपल्यापैकी अनेकांना कदाचित वाटलं असेल की साळावच्या पुलाचं निविदा निघणार नाही. मी तुम्हाला सगळे पत्रकार मित्र आहेत, चार दिवसापूर्वी निघालेली निविदा तुमच्याकडे मी पाठवून देतो. मला जाणीव आहे आचारसंहिता सुरू झाली, पण जे बोललो ते कृतीमध्ये उतरवण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा झाली. युनानी कॉलेज चोवीस तासाच्या आत या महायुतीच्या सरकारमध्ये धनंजयजी तुम्ही दीर्घकाळ मंत्रिपदावरती आहात, चोवीस तासात एक बैठक आदल्या दिवशी मुश्रीफ साहेबांकडे झाली आणि दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाने साडेतीनशे कोटी रुपयाचं युनानी कॉलेज मशाच्या सावरच्या ठिकाणी मंजूर केलं. त्याचा जी आर पण इथे आहे, हा समोर येतो त्याचा जी आर. वचनपूर्ती, लोकांच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणारं काम हेच आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. टीका टिप्पणी केली जाते. पत्रकार मित्र आहेत, गंमत वाटते धनंजयजी, परवाच इंडिया आघाडीची इंडिया आघाडीची बैठक अलिबागला झाली. एक उल्काताई महाजन सोडल्या तर सगळे राजकीय नेते होते आणि ज्यांनी ज्यांनी भाषणं केली त्यांची एकमेकाच्या बद्दलची मतं काय होती ते फक्त सुनील तटकरेला माहिती आहेत, बाकी कोणाला माहीत नाही. कोण कोणाच्या बद्दल काय बोलत होतं, नऊ सालामध्ये काय बोलत होतं, चौदामध्ये काय बोलत होतं, एकोणीसमध्ये काय बोलत होतं, आता काय बोलतायत याचा मी साक्षीदार आहे. ते जसे बोलत जातील तसं तसं मला बोलावं लागेल. मी त्यांना एवढं सांगू इच्छितो आहे, आज तुम्ही एका व्यासपीठावरती आलात, तुमच्या व्यासपीठावरती येण्याचं एकच कारण सुनील तटकरे द्वेष. या द्वेषापोटी तुम्ही राजकारणावरती आलात, पण द्वेषावरती राजकारण कधी होऊ शकत नसतं. राजकारण करायचं असतं ते विकासाच्या कामावरती अवलंबून त्या ठिकाणी करायचं असतं, लोकांचा विश्वास संपादित करावा लागतो. अलीकडच्या कालावधीमध्ये अनंत गीते साहेब नवीन नवीन विनोद करतात.
धनंजय ते म्हणाले की मी विश्वासघात केला. मगर साहेब या आत या. ते म्हणाले तुम्ही विश्वासघात केला. गीते साहेब, माझ्या राजकारणामध्ये बॅरिस्टर अंतुले साहेब, स्वर्गीय वसंतदादा पाटील, श्रद्धेय श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, या अनेक बुजुर्गांचं मला फार मोठा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळाला. मी स्वतःला भाग्यवान समजतो. महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या या कर्तृत्ववान नेत्यांचे आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाले. योग्य वेळेला काय झालं काय नाही झालं त्याचा मी परामर्श घेईन, पण आज सांगतो गीते साहेब, तुम्ही सर्वाधिक विश्वासघातकी आहात. तुम्ही रामदास कदमांचा विश्वासघात केला, तुम्ही भास्करराव जाधवांचा विश्वासघात केला, तुम्ही सूर्यकांत दळवींचा विश्वासघात केला, तुम्ही भरतशेठ गोगावलेंचा विश्वासघात केला. फार काय तर तुम्हाला सहा वेळेला लोकसभेमध्ये जाण्याची संधी मिळाली, तीस वर्ष. चार वेळेला तुम्ही देशामध्ये मंत्री राहिलात, वाजपेयी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये दोन वेळेला, आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सुद्धा पाच वर्ष तुम्ही मंत्रिपदावरती राहिला. तुम्ही विश्वासघात केला जनतेचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिली, लोकांनी लोकांच्यासाठी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा लोकांचा असं सांगितलं जातं. पण तीस वर्ष तुम्हाला संसदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली, ज्या जनतेने तुम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं त्या जनतेचा तुम्ही विश्वासघात केलात. मी आज मुरुडच्या भूमीमध्ये तुम्हाला विचारतोय, तुमचं काम दाखवा. जसं पूर्वी असायचं देवी लोकांची लागण कळवा, नारूची लागण कळवा आणि हजार रुपये घेऊन जा, तसं तुमचं काम दाखवा आणि हजार रुपये घेऊन जा, असा आज रायगडची जनता त्या ठिकाणी. हा जनतेचा विश्वासघात तुम्ही केला. सांगा तुम्ही आज कुणबी समाजाच्या नावाने आज त्या ठिकाणी आयुष्यभर मतं मागत आलात. सांगा की कुणबी समाजाचं तुम्ही नेतृत्व तुम्ही तयार केलं. आता मी आज धनंजय मुंडेंच्या साक्षीने सांगू शकतोय की किती धन कुणबी समाजाचं नेतृत्व इथे सगळे बसले, हे सगळे माझे कुणबी समाजाचे नेते आहेत, जे आज राजकारणामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती आले. मी जरी गवळी जन्माने असलो तरी मी कर्माने कुणबी आहे. ताकद आणि शक्ती मिळत राहते. लोक सार्वजनिक जीवनामध्ये आपण काम करत असताना काय पद्धतीने काम करत असतो त्याच्यावरती लोकांचा विश्वास त्या ठिकाणी त्या ठिकाणी असतो. त्या माध्यमातून आम्ही काम करण्याची भूमिका घेतली. विश्वासघात तुम्ही जनतेचा केला, नाहीतर दोन हजार एकोणीसच्या इतक्या मोदी नावाच्या झंझावातामध्ये महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या पद्धतीने शिवसेना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार येत असताना तुम्हाला तेहतीस हजाराच्या फरकाने त्या ठिकाणी पराभूत व्हावं लागलं. जनतेचा विश्वास मी कमवला आणि तुम्ही विश्वासघात केला, जनतेने तुम्हाला तुमची जागा त्या ठिकाणी दिली. अधिक माहिती काही या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलायचं नाही, कारण धनंजयजी तुम्ही या ठिकाणी आला, तुम्ही प्रचाराची तोफा, तुमचं काम चौदा ते एकोणीस मध्ये मी अनुभवलंय. विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये सरकारला हादरवून टाकण्यासाठी आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत आलो. मी प्रदेशाध्यक्ष, तुम्ही विरोधी पक्ष नेते. संबंध सरकारच्या विरोधामध्ये हल्लाबोलचं वातावरण आपण त्या ठिकाणी निर्माण केलं. पक्ष, पक्षाची संघटना, कार्यकर्ता आणि समाज जीवनामध्ये योग्य पद्धतीने विरोधी पक्ष काय नाही त्या पद्धतीने काम करू शकतो याचं उत्तम उदाहरण तुम्ही त्या ठिकाणी आहात.
पण मी अधिक बोलून या ठिकाणी वेळ घेऊ इच्छित नाही. बोलायचं खूप आहे, योग्य वेळ येईल. कालच आचारसंहिता जाहीर झाली. महायुतीचे उमेदवार दोन तीन दिवसामध्ये ठरतील. पत्रकारांना नेमकी सारखं वाटत असतं मी उमेदवार आहे की नाही. एकदा जागा नक्की झाली की पक्ष जाहीर करेल, प्रचार प्रमुख योग्य ती भूमिका त्या ठिकाणी मांडतील. सर्वांना भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील, सगळेजण एकत्रितपणाने त्या ठिकाणी काम करणार आहोत. पंचेचाळीस प्लस ही आमची इच्छा आहे. रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ असेल हा सुद्धा आणि महाराष्ट्रातले सगळे लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत, एवढंच या ठिकाणी आम्ही त्यांना सांगतो. पण आज मन भरून आलं. तुम्ही सर्वांनी म्हणून आज पक्षामध्ये प्रवेश केला. चार दिवसापूर्वी आपला तीन दिवसापूर्वी निर्णय झाला. इस्माईलनी मेहनत घेतलीच. राजकारणातल्या सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, आपण कुठे भेटलो काय भेटलो, पण भेटलो आणि मनच जुळली. आता अंतर होणं नाही, पूर्णपणाची ताकद. आज की बिलकुल निर्धोक मनाने आज रात्रीपासून कधी पण फोन करा, अनिकेत आणि अदिती तुमच्यासाठी पूर्णपणाने उपलब्ध आहेत असा शब्द सुद्धा या व्यासपीठात या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलतो. बिलकुल कसली शंका मनामध्ये ठेवण्याचं काय कारण नाही. निवडणुका येतात जातात, पण शेवटी समाज जीवनामध्ये काम करत असताना कार्यकर्त्यांची नाळ आणि आपल्याशी जोडले गेलेले ऋणानुबंधाचे संबंध हे राजकारणाच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असतात. ते महत्त्वाचे मानूनच तुम्हाला सर्वांना साथ त्या ठिकाणी दिलं जाईल. अशा पद्धतीने काम मनोजभाई केलं जाईल की तुम्हाला आल्याबद्दल पश्चाताप कधी वाटणार नाही, पण उशिरा का आलो तेवढा पश्चाताप तुम्हाला वाटेल, असं तुम्हाला साथ दिली जाईल. एवढं मात्र या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. माझ्या सर्व भगिनी सुद्धा या ठिकाणी आहेत, तालुका या ठिकाणी आहे, कारण या तालुक्यात मी अनेक वेळा सभा घेतली. अंतुले साहेब ऐंशी साली उभे राहिले ते मुख्यमंत्री असताना, त्यावेळेपासून मी माझ्या वडिलांपासून इथे येत आलो. त्याला त्रेचाळीस वर्ष झाली. मेहबाई त्यावेळेला नेतृत्व करत होते, त्यावेळेचं मी सांगतो. त्रेचाळीस वर्षात मुरुड तालुक्यामध्ये अनेक वेळा फिरलो, पण आज तुम्ही सर्वांनी मिळून दाखवलं. एकदा कार्यकर्त्यांनी ठरवलं की काय होऊ शकतं, हे आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळालं. रमजानच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असतानाच होळीच्याही शुभेच्छा देतो. सर्वांनी मिळून उद्याच्या भवितव्यासाठी एकत्रितपणाने काम करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही कसलीच काळजी करू नका. इथलं आता कुठलं काही संपले म्हणून माणसं आता अकलूजला जायला लागली, म्हणजे समजायचं आता इथं काय नाही राहिलं, आता तिकडे काय जातं काय बघायला लागलं. आणि तिथे सुद्धा दुसरीच काहीतरी हातात घेऊन उभं करायचं ठरवलेलं, म्हणजे आपलं अस्तित्व काहीच नाही. ठीक आहे, जसं जसं बोलत जातील तशी तशी उत्तरं मिळतील. ठरवलं होतं की फारसं बोलायचं नाही, पण आता बोलल्याशिवाय पर्याय राहू शकत नाही. त्याच्यामुळे अधिक न बोलता पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक शब्दामध्ये स्वागत करतो. पूर्णपणाची विकासाची ताकद उभी केली जाईल हेही सांगतो. नवे जुने हा वाद कुठेही नाही. परवा तुम्ही मला भेटायला आला, ज्यावेळेला मुंडे साहेबांना वेळ दिला त्यावेळेला राष्ट्रवादीचे सगळे जुने कार्यकर्ते तुम्ही आलात म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू आवरतच नव्हतं, इतका त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद मी अनुभवला. ती सगळी ताकद एक दिलान त्या ठिकाणी उभी राहील एवढं सांगतो, एवढा विश्वास देतो. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.